हमाल पंचायत सहकारी पतपेढी मर्यादित सांगली संचालक मंडळ पंचवार्षिक निवडणूक जोर धरू लागली आहे. यामध्ये सत्ताधारी साथी बापूसाहेब मगदूम आपले सहकारी पॅनलने प्रचारात मोठी आघाडी घेतली आहे. भागाभागात जाऊन सत्ताधाऱ्यांनी सभासदांच्या भेटीगाठींवर भर दिला आहे. या दरम्यान सभासदांनी सत्ताधारी पॅनलवरच विश्वास असल्याचे आपल्या उपस्थितीतून दाखवून दिले आहे. आजवर केलेल्या पारदर्शी कारभारामुळे सुज्ञ मतदार हे सत्ताधारी साथी बापूसाहेब मगदूम आपले सहकारी पॅनलवर मतरूपी विश्वास दाखवतील, असा भरोसा पॅनलचे नेते बाळासाहेब बंडगर यांनी व्यक्त केला आहे. तर स्वर्गीय बापूसाहेबांचा विचार घेऊन आम्ही निवडणूक रिंगणात उतरलो आहे. आमचा कारभार सभासद हिताचा असून सभासदांनी दाखवलेला विश्वास आम्ही पात्रच ठरलो आहे. यंदाच्या निवडणुकीतही आमच्या पॅनलमधील उमेदवार हे सभासदांच्या हिताचा कारभार करणारेच आहेत. त्यामुळे आमचे सुज्ञ मतदार आमच्यावर पुन्हा एकदा विश्वास टाकतील, असा विश्वास विकास मगदूम यांनी व्यक्त केला.
व्याजदरात लाखो रुपयाचे कर्ज वाटप करत असून सभासदांना असाध्य बाजारपणा.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.